आजकाल Calcium deficiency हा एक खूप कॉमन विषय झालेला आहे. म्हणजे बऱ्याचदा डायरेक्टली रिपोर्ट घेऊनच पेशंट येतात की मॅडम आमच्यामध्ये Calcium deficiency आहे आणि त्यावरती ट्रीटमेंट द्या, त्यावरती उपाय सांगा. तर आजचा जो Video आहे त्यात स्पेशली Calcium deficiency कशामुळे होते आणि त्यावरती उपाय म्हणून म्हणजेच मेनली मी आहारावरती फोकस करणार आहे. तर आहारामधले असे कुठले पदार्थ आहेत की जे खाल्ल्यामुळे, ज्यांचं सेवन वाढवल्यामुळे तुम्हाला तुमची Calcium deficiency ही नॅचरली कव्हर करता येऊ शकते. त्यामुळे Video शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी doctor Pallavi Suryavanshi, M D Ayurveda doctor आणि होलिस्टिक फर्टिलिटी काउन्सिलर आणि Ayurveda Lifestyle कोच सुद्धा. माझं क्लिनिक आहे मर्मा Ayurveda आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे. तर ही जी Calcium deficiency आहे ह्याचं खूप मोठं आणि मेन रिझन जे आहे ते आहे व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी. कारण Calcium हे शरीरामध्ये तयार होत नाही, तर ते शरीरामध्ये ॲब्सॉर्ब केलं जातं. म्हणजे जे काही आपण आहार खातो त्यामध्ये जे काही Calcium आहे ते आपल्या शरीरामध्ये ॲब्सॉर्ब होतं आणि हे ॲब्सॉर्ब करण्यासाठी मेनली जो घटक महत्त्वाचा असतो तो असतो Vitamine D. आणि Vitamine D आपल्या शरीरामध्ये नॅचरली तयार होतं. ते कसं होतं तर आपल्या शरीराला सन एक्सपोजर, ज्यावेळी आपला सूर्यप्रकाशामध्ये साधारण एक पंधरा मिनिट आणि आपल्या शरीराचा चाळीस टक्के भाग ज्यावेळी एक्सपोज होतो त्यावेळेला तिथे व्हिटॅमिन डीची निर्मिती होत असते. पण आजकाल आपण बऱ्याचदा इंडोर असतो, मोस्ट ऑफ the time आपण घराच्या बाहेर पडत नाही आणि ज्याही वेळेला आपण घराच्या बाहेर पडतो तर त्यावेळेला स्कार्फने आपल्याला फुल कव्हर करतो, मग बरंच सारं सनस्क्रीन लावतो आणि त्यामुळे आपल्या शरीराचा कुठलाही भाग सन एक्सपोज होत नाही आणि त्यामुळे मेनली व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी खूप जास्त प्रमाणात आढळते आणि त्याचाच कॉन्सिक्वेन्स म्हणून शरीरामध्ये कॅल्शियमची डेफिशियन्सी आढळते. त्यामुळे तुम्हाला जर का Calcium deficiency असेल तर सगळ्यात महत्त्वाचं जे काम करायचं ते म्हणजे रोजच्या रोज पंधरा मिनिट सूर्यप्रकाशामध्ये थांबायचं आहे आणि बघायचं आहे की तुमच्या शरीराचा चाळीस टक्के म्हणजे साधारण तुमचे हात, पाय, मान, तोंड, पाठ हे जे काही पार्ट्स आहेत हे तुम्हाला सूर्यप्रकाशामध्ये ओपन ठेवता येतील, जेणेकरून तिथे व्हिटॅमिन डीची निर्मिती होऊन जाईल. तर हे खूप सोपा उपाय आहे आणि हा नक्की करायचा आहे. त्यानंतर पुढचा जो घटक येतो की Calcium, मी सांगितलं तसं की कॅल्शियमची डेफिशियन्सी का होऊ शकते, तर Calcium आपल्या शरीरामध्ये तयार होत नाही, ते आपल्याला ॲब्सॉर्ब करावं लागतं. मग पुन्हा ॲब्सॉर्प्शनचं काम कुठे होणार आहे तर आपल्या डायजेशन थ्रू होणार आहे. आणि जर का तुम्हाला सतत अम्लपित्त होत असेल किंवा अपचन होत असेल, डायजेशन संबंधित इश्यू असतील तर भलेही तुमच्या आहारातून कितीही चांगल्या प्रकारचे कॅल्शियमचे कंटेंट असलेले पदार्थ असतील तरी सुद्धा तुमच्या शरीरामध्ये ते Calcium ॲब्सॉर्ब होत नाही. कारण की जे जिथून ते ॲब्सॉर्ब व्हायला पाहिजे, जिथून ते पचन व्हायला पाहिजे व्यवस्थित, ती सिस्टम खराब झालेली आहे. त्यामुळे जर का तुम्हाला वारंवार अम्लपित्त होत असेल, हायपर ॲसिडिटी होत असेल, अपचन होत असेल, गॅसेस होत असतील, ब्लोटिंग होत असेल, कॉन्स्टिपेशन होत असेल, तर पहिल्यांदा हे जे लक्षणं आहेत ही व्यवस्थित करून घ्यावी लागतील. मग त्यासाठी तुम्हाला जे काही आवश्यक असतील ते औषधोपचार करणं किंवा आहारामधील जे बदल आहेत ते आहारामधील बदल करणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. जर तुमचं पचन व्यवस्थित असेल तर तुमचं ते Calcium व्यवस्थित ॲब्सॉर्ब होणार आहे. हा झाला आहारातला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा जो महत्त्वाचा आहे तो म्हणजे तुमच्या आहार्य पदार्थांमध्ये असे पदार्थ आहेत का की ज्याच्यामध्ये Calcium भरपूर प्रमाणात आहे. तर असे पदार्थ कुठले हे मी ह्या व्हिडिओच्या सेकंड पार्टमध्ये नक्की सांगणार आहे. पहिल्यांदा आपण कारणं बघतो की ही डेफिशियन्सी का होत असते ती. तर आहारामध्ये जर का साखरेचं प्रमाण खूप जास्त असेल, जर का तुमचा शुगर इंटेक खूप जास्त प्रमाणात असेल तरी सुद्धा तुम्हाला Calcium deficiency होऊ शकते. ह्याचं कारण काय आहे तर ही जी शुगर आपण घेतो ती पचवण्यासाठी हे मिनरल्स Calcium, मॅग्नेशियम, फॉस्फरस हे जे मिनरल्स आहेत ह्या मिनरल्सची गरज पडते. आणि जर का तुमच्या शरीरामध्ये किंवा आहारामध्ये तेवढं Calcium नसेल तर हे जे शरीर आहे आपलं ते आपल्या हाडांमधून, आपल्या दातांमधून, कुठे जिथे आपल्या शरीरामध्ये हे Calcium असतं तिथलं ते Calcium ॲब्सॉर्ब करतं आणि म्हणून बऱ्याचदा हाडांना ठिसूळपणा यायला लागतो आणि त्यामुळे Calcium deficiency होत असते. म्हणून जर का तुमच्या आहारामध्ये बऱ्याचदा बघा की लहान मुलांच्या आहारामध्ये खूप जास्त प्रमाणात साखरेचे पदार्थ असतात, चॉकलेट्स असतात, गोड खाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि त्याचमुळे त्यांचे दात जे आहेत ना ते असे छोटे छोटे झालेले असतात, कारण तिथलं Calcium हे परत एकदा काढून घेतलं जात असतं तिथून तिथून ते ॲब्सॉर्ब म्हणजे रिॲब्सॉर्ब होतं आणि त्यामुळे तिथे ठिसूळपणा आलेला असतो. त्यामुळे ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. त्यामुळे लहान मुलांच्या आहारातून साखरेचं प्रमाण खरं तर आत्ताच कमी करण्याची गरज आहे, कारण त्यामुळे त्यांना कफाचे त्रासेस सुद्धा होतात आणि त्याचबरोबर मोठं जाऊन ती सवय बंद होत नाही, त्यांची ती सवय कंटिन्यू राहते आणि त्यामुळे पुढे जाऊन मग इतर काही जे साखरेशी रिलेटेड आजार आहेत तेही होऊ शकतात. म्हणून आत्तापासूनच शुगर कंट्रोल करणं हे त्यांच्यासाठी चांगलं आहे. तर ही एक महत्त्वाचं कारण झालं. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं कारण म्हणजे बैठी जीवनशैली. तर बैठी जीवनशैली असल्यामुळे दोन प्रॉब्लेम होतात. एक तर ते कंटिन्युअस इंडोर राहतात, त्यामुळे सन एक्सपोजर होत नाही, हा महत्त्वाचा घटक. आणि दुसरं म्हणजे व्यायाम होत नाही, कुठल्याही प्रकारे शरीराला स्ट्रेचिंग होत नाही, त्या हाडांना स्ट्रेचिंग होत नाही, मुवमेंट मिळत नाही आणि त्यामुळे बऱ्याचदा ती एकाच पोजमध्ये राहिल्यामुळे हे जे हाडांमधलं Calcium आहे ते पुन्हा एकदा ब्लड स्ट्रीममध्ये येतं आणि त्यामुळे सुद्धा हाडांमध्ये ठिसूळपणा येतो आणि कॅल्शियमची डेफिशियन्सी व्हायला लागते. त्यामुळे नियमित व्यायाम करणाऱ्या लोकांमध्ये बऱ्याचदा ही हाडांची हाडांची ठिसूळता किंवा कॅल्शियमची डेफिशियन्सी दिसत नाही. सो रेग्युलरली व्यायाम करणं हा सुद्धा एक त्याच्यावरचा उपाय आहे. तर ही सगळी जी आहेत ही कारणं मी सांगितली की कुठल्या कुठल्या कारणांमध्ये मुळे हाडांमध्ये ठिसूळता येते किंवा शरीरामध्ये Calcium deficiency होते. मेनली स्त्रियांमध्ये आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे ज्यावेळी मेनोपॉज होतो त्यावेळेला हॉर्मोन्सच्या लेवल डिस्टर्ब होतात, तर त्यामध्ये जे एस्ट्रोजन हार्मोन आहे ते कमी होतं आणि हे हार्मोन कमी झाल्यामुळे सुद्धा कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन आहे हे कमी होतं आणि Calcium कमी होण्याचं प्रमाण जे आहे ना, जे की नॉर्मली वन पर्सेंट असतं ते स्त्रियांमध्ये थ्री पर्सेंट होतं, म्हणजे जवळपास तिप्पट वाढतं आणि त्यामुळे सुद्धा त्यांच्यामध्ये Calcium deficiency ही जास्त प्रमाणात आढळते आणि हाडांचा ठिसूळपणा सुद्धा जास्त प्रमाणात होताना दिसतो. तर ही सगळी जी कारणं आहेत ह्यामुळे हा जो हाडांचा ठिसूळपणा आलेला आहे हा कमी करायचा असेल तर मग आपल्याला आहारामधून Calcium वाढवलं पाहिजे. आणि जे दोन महत्त्वाचे घटक सांगितले ते म्हणजे की सन एक्सपोजर प्रॉपरली केलं पाहिजे आणि एक्स एक्सरसाइज ही रेग्युलर केला पाहिजे. तर ह्या दोन गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मग तिसरा घटक जो आहे तो म्हणजे आहारातून असे पदार्थ वाढवले पाहिजेत की ज्या थ्रू आपल्याला Calcium चांगलं मिळणार आहे. तर Calcium वाढवणारा सगळ्यात चांगला घटक कुठला, तर समोरून उत्तर येणार आहे दूध आणि दुधाचे पदार्थ, बरोबर आहे. तर खरं हे बरोबरच आहे की दुधातून चांगल्या प्रकारे Calcium मिळतं, परंतु इथे परंतु आलेलं आहे, कारण पूर्वीपासून दुधांमधूनच Calcium आपल्याला मिळत होतं. त्यावेळेला दूध जे मिळायचं हे अशा प्राण्यांपासून मिळायचं की जे भरपूर चरायचे, बरोबर, त्यांना चरायला बाहेर सोडलं जायचं आणि ते वेगवेगळ्या ठिकाणचा वेगवेगळा चारा खायचे, त्याचबरोबर त्यांचाही वेग खूप सारा व्यायाम व्हायचा. तर अशा प्रकारे हे सकस दूध तयार व्हायचं आणि ते सकस दूध जे होतं त्याच्यातून Calcium खूप चांगल्या प्रकारे मिळायचं. पण आत्ताचं जे दूध येतं आपल्याला तर ते जनावर असतात ते बऱ्याचदा एकाच ठिकाणी गोठ्यात बांधलेली असतात, त्यांना एकाच प्रकारचा जो फक्त दूध वाढवणारा असा चारा आहे, आहार आहे तो दिला जातो आणि त्याच्यातून फक्त जास्तीत जास्त दूध उत्पादन केलं जातं. बऱ्याचदा त्यांना वेगवेगळे इंजेक्शन्स दिले जातात हॉर्मोन्सचे आणि त्यानंतरही त्यांच्यापासून जे दूध येतं ना त्या त्यावरही बऱ्याच साऱ्या प्रक्रिया केल्या जातात, त्यातूनही बरेच सारे क्रीम्स, मलई हे सगळं काढून घेतलं जातं आणि मग जे काही उरलंय ते त्या पॅकेटमध्ये बंद होऊन आपल्यापर्यंत येतं. त्यामुळे त्याच्यामध्ये खरंच किती पौष्टिकपणा आहे किंवा किती Calcium आहे ह्याच्यावरती खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे आणि म्हणूनच फक्त दुधावरती डिपेंडेंट राहणं हे आजच्या जगात तरी योग्य नाहीये. म्हणूनच दूध सोडून इतर असे कुठले पदार्थ आहेत की ज्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे कॅल्शियमचा कंटेंट आहे आणि जे आपण आपल्या आहारामध्ये घेऊ शकतो ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला असा जो घटक आहे तो आहे फुटाणे. फुटाण्यांमध्ये जवळपास जर का आपण शंभर ग्राम फुटाणे घेतले तर त्याच्यात दीडशे मिलीग्राम एवढ्या प्रमाणात Calcium मिळतं, जे की ऑलमोस्ट दुधा एवढंच आहे. म्हणजे दूध जर शंभर एम एल असेल तर त्याच्यात शं जवळपास एकशे वीस ते सव्वाशे मिलीग्रामपर्यंत Calcium मिळतं. तर फुटाण्यांमध्ये त्याच्याही पेक्षा थोडंसं जास्तीच मिळतं आपल्याला. आणि फुटाणे खाण्यासाठी तुम्हाला वेळेची गरज नाही. तुमच्या दोन जेवणाच्या मध्ये जर का तुम्हाला इतर वेळी भूक लागत असेल, साधारण एक संध्याकाळची वेळ जे चार वाजता तुम्ही स्नॅक्स खाता तर त्यावेळेला तुम्ही आरामात फुटाणे खाऊ शकता. आणि फुटाण्याचा आणखी एक फायदा असा होतो की फुटाणे हे निवांत चावून चावून खाल्ले जातात, त्यामुळे त्याचं डायजेशन व्यवस्थित होतं आणि त्यामुळे त्यातलं Calcium आहे ना ते छान प्रकारे ॲब्सॉर्ब होतं. कारण बऱ्याचदा आपण जेवण करताना फार भरभर करतो, पण फुटाणे हे चघळत खाण्याची गोष्ट असल्यामुळे ते निवांत चघळले जातात, व्यवस्थित चावले जातात आणि त्यामुळे त्यातलं जे Calcium आहे ना ते खूप छान प्रकारे ॲब्सॉर्ब होतं. फुटाण्याचे इतरही आणखी आरोग्यासाठी खूप चांगले फायदे आहेत, त्याचाही दुसरा एक Video मी बनवणार आहे, तो Video सुद्धा नक्की बघाल. त्यानंतर पुढचा जो सोर्स आहे तो आहे वरई. वरई म्हणजेच भगर जी आपण उपवासासाठी करतो, तर हा सुद्धा कॅल्शियमचा एक खूप छान सोर्स आहे. याच्यामध्ये जवळपास शंभर ग्रॅममध्ये दीडशे मिलीग्रॅम इतकं Calcium असतं. आणि ही भगर जी आहे ती फक्त उपवासाला न करता इतरही वेळी आपण करू शकतो, पचायलाही हलकी असते. त्यामुळे नाश्त्यासाठी सुद्धा ही भगर करणं किंवा लहान मुलांना सुद्धा भगरीचे वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ता करून देणं हे त्यांच्यासाठी सुद्धा Calcium वाढवण्यासाठी खूप चांगले. आणि अगदीच नसेल तर त्याचं पीठ करून त्याची भाकरी वगैरे सुद्धा केली जाते किंवा धिरडं केलं जातं. तर हेही पदार्थ जे आहेत ते करून त्याच्या थ्रू सुद्धा तुम्हाला Calcium उत्तम प्रकारे मिळू शकतं. त्यानंतर पुढचा खूप महत्त्वाचा जो सोर्स आहे तो म्हणजे बदाम. तर बदामामध्ये जवळपास तीनशे वीस मिलीग्रॅम इतकं Calcium मिळतं आणि बदामाचे इतरही खूप छान फायदे आहेत. बदामाला वातारी म्हणलेलं आहे, म्हणजेच वात कमी करतं. सो हाडांमधला जो ठिसूळपणा आलेला आहे तो कमी करायचा असेल तर नियमितपणे रोजच्या रोज बदाम खाणं खूप गरजेचं आहे. तर रात्री बदाम भिजून ते उठल्या उठल्या सकाळी खाणं हे खूप छान प्रकारे त्यातले जे मिनरल्स आहेत ते ॲब्सॉर्ब होण्याच्या दृष्टीने खूप चांगलं आहे. इतरही बदामाचे अनेक उपयोग आहेत. हा यात संबंधीचा सुद्धा Video मी बनवलेला आहे, तो तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. हे जे बदाम आहेत तर ते किती खायचे, तर साधारण प्रत्येक व्यक्तीमागे साधारण आठ ते दहा बदाम रात्री भिजत घालून दुसऱ्या दिवशी सकाळी खाल्ले पाहिजे. कारण बऱ्याचदा ज्यावेळी बदाम खा म्हणून सांगितलं जातं तर ते बदामाची क्वांटिटी असते एक बदाम, दोन बदाम, तीन बदाम इतकेच हे बदाम खाल्ले जातात. तर साधारण दहा ते बारा बदाम किंवा आठ ते दहा बदाम तरी तुम्ही खाल्ले पाहिजेत, तर तुम्हाला जेवढं प्रॉपर पाहिजे तेवढं न्यूट्रिशन त्याच्यातून मिळणार आहे. त्यानंतर पुढचा जो एक खूप छान सोर्स आहे कॅल्शियमचा तो आहे नाचणी. तर ही जी नाचणी आहे, जी काही आपली तृणधान्य आहेत, कडधान्य आहेत, तर त्यात सगळ्यांमध्येच Calcium चांगलं असतं, त्यातल्या त्यात नाचणीमध्ये ते आणखी चांगल्या प्रकारे असतं. त्यामुळे नाचणी ही ऑप्शनला न ठेवता मेन पेपरमध्ये येणं म्हणजे मेन अटेम्प्ट करण्याचा जो क्वेश्चन असतो त्या क्वेश्चनमध्ये आली पाहिजे. त्यामुळे फक्त लहान मुलांना नाचणीचं जे असतं ते नाचणी सत्व देणं वगैरे ह्या गोष्टीपेक्षा सगळ्यांनीच रुटीनली आठवड्यातून एकदा दोन वेळेला, म्हणजे रोजच्या रोज फक्त चपाती खाण्याऐवजी व्हेरिएशन्स केले पाहिजेत की चपाती, बाजरी, सॉरी गहू, बाजरी, नाचणी, वरई अशा प्रकारे सगळ्या प्रकारची धान्य जर का तुम्ही तुमच्या आहारामध्ये रेग्युलरली ठेवलीत ना तर कुठल्याच प्रकारची डेफिशियन्सी तुम्हाला होणार नाही आणि जे सगळे काही मिनरल्स आहेत, जे काही न्यूट्रिएंट्स आहेत ते सगळे तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचले जातील. आणि पुढचा एक महत्त्वाचा जो सोर्स आहे तो आहे तीळ. तिळामध्ये खूप जास्त प्रमाणात Calcium असतं, जवळपास नऊ नऊशे मिलीग्रॅम एवढं Calcium जे आहे ते एक शंभर ग्रॅम तिळामधून मिळत असतं. त्यामुळे हा एक उत्तम सोर्स आहे आणि त्यामुळे तीळ फक्त तिळगुळ घ्या गोडगोड बोला म्हणण्यासाठी न खाता वर्षाच्या इतरही दिवसांमध्ये प्रमाणात साधारण अर्धा चमचा एक चमचा तीळ तुम्ही रोजचे भाजून किंवा तुमच्या बडीशेपमध्ये किंवा मुखवास जो बनवता त्याच्यामध्ये तीळ घातले किंवा इतरही जे काही आहे मसाल्यांमध्ये रोजच्या वापरात थोडे थोडे तीळ ठेवलेत तर हा जो तीळ आहे तो सुद्धा कॅल्शियमचा खूप छान सोर्स आहे. प्लस तीळ हे थोडं उष्ण असतं, पाचनासाठी मदत करतं. त्यामुळे जे मघाशी सांगितलं आपण की जो प्रॉब्लेम आहे की ज्यांची पचनशक्ती कमी आहे किंवा ज्यांना इंडायजेशन होत आहे तर अशा लोकांच्या आहारामध्ये तीळ असेल तर ते त्यांना पचन व्हायला सुद्धा मदत करेल, त्याचबरोबर बल्य म्हणून सुद्धा खूप चांगलं काम करताना दिसेल आणि कॅल्शियमचा सोर्स म्हणून सुद्धा, आणि प्लस ते स्निग्ध आहे म्हणजे तेलाचा जो अंश आहे तोही असतो तिळामध्ये, त्यामुळे तेल असतं, त्याच्यामुळे तो वात कमी करणारा सुद्धा आहे आणि हाडांचा ठिसूळपणा कमी करणारा सुद्धा आहे. तर अशा प्रकारे ओव्हरऑल खूप छान पॅकेजमध्ये आपल्याला तीळ जे आहे ते Calcium प्रोव्हाइड करतं, त्यामुळे तिळाचा सुद्धा नक्की वापर केला पाहिजे. तर हे सगळे जे सोर्स सांगितलेले आहेत ते नक्की तुमच्या आहारामध्ये आणा, त्यामुळे डेफिनेटली तुमची हाडांची ठिसूळता जी आहे ती कमी व्हायला मदत होणार आहे, शरीरातील वाढलेला वात कमी होणार आहे आणि कॅल्शियमचं प्रमाणही खूप चांगल्या प्रकारे वाढायला मदत होणार आहे. मला वाटतं ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल, त्यामुळे नक्की व्हिडिओला लाईक करा, जवळच्या सगळ्यांना हा Video शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आणखी कुठले असे पदार्थ आहेत किंवा कुठले प्रश्न असतील की ज्याच्या संबंधी तुम्हाला आयुर्वेदिक उत्तर हवं असेल ते मला कमेंट करून सांगा, त्याच्यावरचा नक्की शास्त्रीय Video बनवण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.